मंडळी नमस्ते, आपण पाहत आहात Nirzara Creation YouTube channel. आज मी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्त्वपूर्ण योजनेची माहिती सांगणार आहे. या योजनेचे स्वरूप असे आहे, प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केल्यास सक्षम बँक खात्यात DBTद्वारे दरमहा 1500 इतकी रक्कम दिली जाणार आहे. या योजनेचे लाभार्थी हे महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील
केवळ एक अविवाहित महिला असणार आहे.
या योजनेसाठीची पात्रता महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असे आहे. या महिलेचे किमान वय 21 वर्ष पूर्ण ते कमाल 65 वर्ष असणे आवश्यक आहे. या महिलेचे आधार लिंक बँक खाते असणं आवश्यक आहे आणि कुटुंबाचे एकूण उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला हे असणं आवश्यक आहे. महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र असणं सुद्धा आवश्यक आहे. आणि मंडळी, उत्पन्नाच्या प्रमाणपत्राबरोबर तुम्हाला पिवळं आणि केशरी रेशन कार्डसुद्धा असणं आवश्यक आहे. यासाठी अर्जदाराला स्वतःचं हमीपत्र देणं आवश्यक आहे. पासबुक आधार लिंक असणं आवश्यक आहे आणि अर्जदार महिलेचा फोटो असणं आवश्यक आहे. या योजनेसाठी अपात्र लाभार्थी हे जे आयकर भरतात म्हणजे इन्कम टॅक्स भरतात त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपमंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत. तथापि बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असणारे कंत्राटी कर्मचारी, स्वयंसेवी कामगार हे या योजनेसाठी पात्र असतील.
सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा इतर लाभ घेतला असेल तर ती महिलासुद्धा या योजनेकडे अपात्र होऊ शकते. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य माजी आमदार, खासदार आहेत त्यांनासुद्धा हा लाभ घेता येणार नाही. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि मंडळी, ज्यांच्याकडे ट्रॅक्टर सोडून इतर कोणतंही चारचाकी वाहन आहे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. वरील सर्व पात्र लाभार्थ्यांना पोर्टलद्वारे अर्ज दाखल करता येतो. नारी शक्ती ॲप हा आपल्या मोबाईलवर आपल्याला डाउनलोड करून तिथून अर्ज भरता येतो किंवा सेतू केंद्राद्वारे, अंगणवाडी सेविकेद्वारे, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी, ग्रामीण, शहरी, आदिवासी यांच्याद्वारे आपल्याला हा अर्ज भरता येऊ शकतो. चला तर मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेचा फायदा घेऊया, अर्ज भरूया.
मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबरोबरच मी महाराष्ट्र राज्यातील विविध विभागातील सर्व योजनांची माहिती दर आठवड्याला या Nirzara Creation YouTube चॅनेलवर आपणाला सांगणार आहे. चला तर मग सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा Nirzara Creation YouTube channel. धन्यवाद.